ग्राम बीजोत्पादनांतर्गत प्रमाणित बियाणे वाटप कार्यक्रम हा मंडल कृषी अधिकारी कार्यालय उंडाळे येथून केला जात आहे. भागातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त या योजनेअंतर्गत बियाण्याचा पुरवठा करून घ्यावा. यासाठी आपण एका शेतकऱ्याला एकरी एक पिशवी, जी की बाजारामध्ये चोवीसशे रुपयाला आहे, त्याच्यावर पंचवीस टक्के अनुदान देऊन अठराशे रुपयाला तीस किलोची बॅग ही आपण सोयाबीनची उपलब्ध करत आहोत. के डी एस सातशे सव्वीस फुले संगम या जातीचं बियाणं हे शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहे. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की त्यांनी जास्तीत जास्त या बियाणे पुरवठ्याचा फायदा करून घ्यावा. महाबीज कंपनीचे हे बियाणं शेतकऱ्यांना अनुदानावर ग्राम बीजोत्पादन कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून दिले जात आहे, तरी शेतकऱ्यांनी याचा फायदा घ्यावा असे मी मंडळ कृषी अधिकारी कार्यालय उंडाळे यातर्फे आवाहन करतो. मंडळ कृषी अधिकारी उंडाळे, मी विशाल तुकाराम जगदाळे. ग्राम बीजोत्पादन कार्यक्रमांतर्गत सोयाबीन बियाणे हे आपण इथं वाटप करत आहोत. बियाणे एकरी तीस किलो या पद्धतीनं दिलं जात आहे. प्रति शेतकरी तीस किलोची बॅग ही आपल्याला मिळेल. कमीत कमी चाळीस गुंठे क्षेत्र हे आपल्या नावावर असायला हवं. यामध्ये सोयाबीन के डी एस सातशे सव्वीस हे वाण दिलं जातं आहे, त्याला फुले संगम असं आपण म्हणतो. माझी शेतकऱ्यांना विनंती राहील की आपल्या रानामध्ये पुरेशी ओल आहे याचा अंदाज घेऊनच आपण पेरणी करावी. यासाठी खतांची योग्य ती मात्रा आपल्याला पेरताना पेरतेवेळी द्यावी. सोयाबीनचा हंगाम हा अतिशय महत्त्वाचा हंगाम आपल्या तालुक्यामध्ये असल्याकारणाने आपण याच्यावर जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं फवारणी, खतांचा वापर आणि पाणी व्यवस्थापन करावं.